नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Tech Patil YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडीविषयक बातमी आहे. हेमलता नाईक यांनी आक्षेप घेत अनेक अंगणवाड्यामध्ये नि निकृष्ट दर्जाचा आहार पुरवठा केला जात आहे. अंडी, केळी हे सर्व खराब आहेत, ते खाण्यास योग्य नसल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. बंगळूर मंत्र्यांनी खराब अंडे खाऊन पाहावे, म्हणजेच अंगणवाड्यात मुलांना पुरवण्यात येणाऱ्या आहाराची परिस्थिती कशी आहे हे समजेल, असा खोचक सल्ला सभापती बसवराज होरट्टी यांनी महिला व बाल कल्याण खात्याच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांना विधान परिषदेत दिला. प्रश्नोत्तराच्या सत्रात आमदार हेमलता नाईक यांनी अंगणवाड्यांना पुरवठा करण्यात येणारा आहार निकृष्ट दर्जाचा असल्याने सांगून महिला व बालकल्याण मंत्री हेब्बाळकर यांचे लक्ष वेधले. आपले सरकार मुलांना पौष्टिक दर्जाचे अन्न पुरवते. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी संदर्भात जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची बैठक घेतल्याचे हेब्बाळकर यांनी सांगितले. यावर हेमलता नाईक यांनी आक्षेप घेत अनेक अंगणवाडीमध्ये निकृष्ट दर्जाचा आहार पुरवठा केला जात आहे. अंडी, केळी हे सर्व खराब आहेत, ती खाण्यास योग्य नसल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यानंतर हेब्बाळकर बचाव करत असताना बसवराज होरट्टी यांनी मध्यस्थी करत अंडी खाता का अशी विचारणा केली. खराब अंडे एकदा खाल्ल्यास कळेल असे सांगत अंगणवाडीचे वास्तव समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा हेब्बाळकर म्हणाल्या, मी अजून अंडे खाल्ले नाही, हाताने स्पर्शही केला नाही. काही त्रुटी असेल तर त्या दुरुस्त करू. राज्यात अंगणवाडी केंद्र सुरू होऊन एकोणपन्नास वर्षे झाली आहेत. आजपर्यंत कुठेही कटू घटना घडली नाही. अंगणवाडीच्या अडचणी सोडवल्या जातील. यावेळी होरट्टी यांनी आमदारासमवेत अंगणवाडी केंद्रांना भेटी देऊन समस्यांच्या शंकेचे निराकरण करा, ज्या भागात समस्या आहेत त्याकडे प्राधान्याचे लक्ष केंद्रित करा असा सल्ला दिला. सभागृहात अंड्याची पिशवी आणली. यावेळी हेमलता नाईक यांनी पिशवीतून निकृष्ट दर्जाची अंडी दाखवण्यासाठी सभागृहात आणली होती. मात्र ती दाखवण्यास सभापतींनीही परवानगी दिली नाही. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी विषयक आहाराची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.